तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे आहे आजच्या एपिसोडमध्ये जे आहे आपल्या प्रभूला आवडलं खूप बिग बॉसचा घर. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे की आजच्या एपिसोडमध्ये जे आहे आपले राधा पाटील आणि प्रभू हे मतलब दोघं आप एकाशी बोलत होते. आणि मित्रांनो, जे आहे आपला प्रभू अ, राधा पाटीलला म्हणलेत की यार, बिग बॉसचा जे घर आहे ते मतलब किती एकदम आलिशान आणि किती एकदम मोठा घर आहे. या म्हणजे घरामध्ये यायचं ना माझा सपना आज पुरा झाला आहे. आणि मित्रांनो, मग हे ऐकून जे आहे आपली राधा पाटील त्यांना म्हणली की यार, तू म्हणजे कुठं एक्झॅक्टली कुठं राहतो? तू म्हणजे गावाच्या त्या साईडला राहतोस काय? मग तर मित्रांनो, आपल्या प्रभूचं हे म्हणणं होतं की हां, कारण की गावामध्ये जे आहे मी तिकडे गावाच्या त्या साईडला राहतो आणि आमची जी आहे फक्त आणि फक्त एकच म्हणजे खोलीची एक रूम आहे. त्याच्यामध्ये सगळं बाथरूम वगैरे ते सगळं एकदम एका एकाच एकाच घरामध्ये जे आहे सगळे म्हणजे एकाच रूममध्ये सगळं एकदम असं आहे आमच्या इथं. पण या बिग बॉसचं घर ना किती एकदम मोठं आहे आणि माझं सपना जे आहे आज पुरा झाला आहे. आणि बिग बॉसच्या घरामध्ये येऊन जे आहे मला एकदम खूप चांगलं वाटलं. असे दोस्तो आपल्या प्रभूचे म्हणणं होते राधा पाटीलला. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमची राय नक्कीच कमेंटमध्ये द्यावे. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून जावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत अ, मित्रांनो, bye bye and take care.